आहे. तो कर्मचारी रोजच्या मुलींना पाठी धमकावून मांडीवर घेऊन बसत असे आणि त्यांचं लैंगिक शोषण करत आणि त्यांना ही गोष्ट घरी न सांगण्यासाठी पण त्या मुलींवरती दबाव आणला जात होता.
शाळेची बस ठरली नराधमाची शिकार. रायगडच्या कर्जतमध्ये दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार. रायगड जिल्ह्यातील कर्जत पोलीस ठाणे हद्दीत एक काळजाला चिरत जाणारी घटना उघडकीस आली आहे. अवघ्या पाच वर्षांच्या दोन निरागस चिमुकल्यांवर स्कूल बसमधील विकृत क्लीनरने केलेल्या लैंगिक अत्याचारांनी संपूर्ण परिसर हादरला आहे. वदप येथील मुक्कामी करण दीपक पाटील या विकृताने स्कूल बसमध्येच मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी नराधमाला अटक केली आहे. मात्र या गुन्ह्याच्या नोंदणीत संध्याकाळपासून रात्री उशिरा होईपर्यंत झालेल्या विलंबामागे आणखी एक धक्कादायक बाब पुढे आली आहे. आरोपीस वाचवण्यासाठी शिंदे गटाचे सरपंच रोहित पाटील यांनी पीडित मुलीच्या पालकांवर दबाव टाकल्याचा गंभीर आरोप मुलीच्या आईने केला आहे. त्यामुळे या सरपंचावरही गुन्हा कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. तसेच बस मालक कमलेश ठाकरे यांचीसुद्धा चौकशी करण्याची मागणी पीडितेच्या आईने केली आहे. पीडित मुलींनी आपल्या आईला दिलेल्या जबाबामध्ये सांगितलं की क्लीनरने त्यांना ड्रायव्हरच्या मागच्या सीटवर नेऊन त्यांच्या शरीराला अश्लीलरित्या स्पर्श केला. या विकृत कृत्याने पालकवर्गात भयानक संताप निर्माण झाला आहे. अगोदरच बदलापूरमध्ये अशाच प्रकारची घटना घडलेली असताना आता कर्जतमध्येही अशी विकृती समोर आल्याने समाजमन सुन्न झालं आहे. अशा विकृत नराधमांना कठोर शिक्षा मिळालीच पाहिजे, अशी संतप्त मागणी आता सर्वत्र होत आहे. शाळेप्रमाणे सुरक्षित मानल्या जाणाऱ्या बसमध्येच मुलींचं बालपण उद्ध्वस्त होणं ही समस्त पालकांसाठी धोक्याची घंटा ठरत आहे.
घटना अशी आहे की मी मुलीची काकी आहे आणि माझी जी पुतणी आहे ही एक शाळेमध्ये जाते. त्या शाळेमध्ये जाताना तो ज्या बसचा कर्मचारी आहे तो कर्मचारी रोजच्या मुलींना पाठी धमकावून मांडीवर घेऊन बसत असे आणि त्यांचं लैंगिक शोषण करते आणि त्यांना ही गोष्ट घरी न सांगण्यासाठी पण त्या मुलींवरती दबाव आणला जात होता की घरी गोष्ट सांगायची नाही. जेव्हा आमच्या एका मुलीला त्रास झाला, काल थोडा मेडिकल इश्यू झाला, तेव्हा आम्ही त्यांना विचारलं का काय प्रॉब्लेम होतोय तुम्हाला, तर तेव्हा त्यांनी आम्हाला हे सांगितलं का गेल्या एक वर्षापासून आमच्या बाबतीत ह्या गोष्टी होत आहेत आणि त्याच मुली नाही, अशा बऱ्याच मुली आहेत या बसमध्ये, त्यांच्या बाबतीत हा मुलगा असं करतोय. त्याच्यानंतर आम्ही ते जे बसचे मालक आहेत त्यांना आम्ही संपर्क केला की असा असा प्रकार झाला, तर त्या बसच्या मालकांनी सुद्धा आम्हाला उडवडीची उत्तरं दिली की नाही, याच्यामध्ये मी येऊ शकत नाही, हा माझा संबंध नाहीये. पण माझा प्रश्न हा आहे की आम्ही जो मुलांना दिलेलं ते मालकाच्या हातात दिलं ना की तुझा ट्रॅव्हल्स आहे, तू त्या मुलावर काही लक्ष दे. मग त्यांनी पण जे मुलं त्यांनी अपॉइंट केलेली, जे क्लीनर म्हणून असो का बस ड्रायव्हर म्हणून असो, त्यांची प्रॉपर जी घाणेरडी मुलं नाही आहेत अशीच चांगली व्यक्ती ठेवायला पाहिजे होते. ते झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला आलो की त्या मग मालकाकडून त्याच्यावरती काही ऍक्शन घेण्यात नाही आली, म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला आम्ही पोलिसांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती दिली. आम्ही इथे जवळपास साडेपाचच्या दरम्यान आलो. आता अकरा वाजता आम्हाला आमची एफ I आरची कॉपी हातामध्ये मिळते.
आणि त्याच्यानंतर ज्या व्यक्तीने वदप गावातला तो करण करण नाव काय पूर्ण त्याचं?
करण दीपक पाटील.
करण दीपक पाटील हा जो मुलगा आहे वदप गावातला, ह्या मुलाने इतकं घाणेरडं कृत्य केल्यानंतर त्याच्या गावाचा जो सरपंच आहे रोहित पाटील, प्लस त्याचे जे मित्र, प्लस त्याचे जे मित्रवर्ग त्यांच्या ज्या गटाचे आहेत, ज्या कुठल्या राजकीय गटाचे आहेत, सगळे इथे आम्हाला येऊन दबाव देत आहेत का तुम्ही मिटवून घ्या, तुम्ही सगळ्या गोष्टी हे करा. माझा प्रश्न हा आहे की हे जर त्यांच्या घरात झालं असतं तर त्यांनी ही गोष्ट मिटवली असती का? मग तुम्ही जर चुकीच्या व्यक्तीला सपोर्ट करताय, मग आम्ही पण इथलेच नागरिक आहोत ना.
आता तुम्ही काय मागणी करताय?
आम्ही तर सरकार आम्ही ते आमचे रीतसर कंप्लेंट दिलेली आहे की आमचं तर हेच म्हणणं आहे की पोलिसांनी कुठल्याही प्रकारे त्या मुलाला जामीन नाही द्यावी आणि त्याच्यावरती जी काही त्या त्या कायद्यानुसार जी कठोरात कठोर शिक्षा आहे ती त्याला देण्यात यावी.
माझी मुलगी पाच वर्षाची आहे, स्कूलला जाते, बसने जाते, सकाळी जाते, दुपारी येते. ब्ल बसमध्ये जो क्लीनर आहे त्याचं नाव आहे करण दीपक पाटील. ह्याने मुली मुलीसोबत जे अश्लील कृत्य केलंय त्याची त्याला कठोर शिक्षा मिळावी हीच आमची मागणी आहे. आणि त्याला जे मागून सपोर्ट करतात त्याला सपोर्ट करणारे लोक म्हणजे त्यांच्या गावातले वदपचे सरपंच शिंदे गटाचे रोहित पाटील आणि त्यांचे मित्र, हे असे पन्नास लोक आज आम्हाला दबाव देण्यासाठी पोलीस स्टेशनला आले होते. सो माझी एक विनंती आहे पोलिसांना आणि जनतेलाही की त्यांच्यावरतीही काही कारवाई कारवाई व्हावी आणि आम्हाला त्याचा न्याय मिळावा.
मुलींचं वय किती आहे?
पाच वर्ष केलं.
मुलींचं वय हे पाच वर्ष आहे.
हो सर. म्हणजे हे आम्हाला काल संध्याकाळी सांगितलं मुलींनी आणि तो मागच्या एक वर्षापासून मुलींना त्रास देतोय,
नेमकं कशा प्रकारे त्रास देतो?
त्यांना मारतोय, ओरडतोय,
त्यांना मांडीवर घेऊन त्यांचं लैंगिक शोषण केलं जात आहे.
लैंगिक शोषण करतोय.
किती वयाच्या मुली आहेत?
पाच वर्षाच्या मुली
आमच्या दोघींच्याच मुली नाही आहेत फक्त, अजूनही तीन चार मुली आहेत ज्या आम्ही एफ आय आर मध्ये त्यांचे स्टेटमेंट मेन्शन केलेले आहेत ऑलरेडी.
दोघींचे आहेत. या अजूनही तीन चार मुली आहेत.